नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत, जी सरांनी आगामी कंबाईन परीक्षेच्या दृष्टिकोनातून बनवलेली आहे. त्याच्यात आज आपण परीक्षेला जाता जाताचा पुढचा पाठ, I think हा चौथा असेल, तो पाठ बघूया. ठीक आहे. तर मी प्लेलिस्ट बनवून ठेवलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओ प्लेलिस्टनुसार बघू शकता, म्हणजे तुम्हाला शोधायला पण सोपं जाईल. आणि टेलिग्राम चॅनल पण बनवलं आहे, तिथेही तुम्ही जॉईन होऊ शकता. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर एकूण देशांतर्गत उत्पादनातील म्हणजे GDP सातत्यपूर्ण वाढ, एकूण देशांतर्गत उत्पादनातील सातत्यपूर्ण वाढ, अनुकूल भूराजकीय धोरण, वाढते बाजार भांडवल, पायाभूत सुधारणा आणि उत्तम व्यावसायिक संस्कृती यामुळे भारत 2027पर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल, असे जागतिक ब्रोकरेज संस्था जेफ्रीजने सांगितले आहे किंवा म्हटले आहे. ठीक आहे. किती? 2027पर्यंत. कितवी? तर तिसरी. आणि बोललं कोण? जागतिक ब्रोकरेज संस्था जेफ्रीजने सांगितलं. ठीक आहे, पुढे जाऊ. भारतीय महिला बॅडमिंटन संघाने मलेशियातील सेलंगोर येथे झालेल्या फायनलमध्ये थायलंडचा 3-2 असा पराभव करून बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद पटकावत इतिहास रचला. बॅडमिंटनच्या इतिहासात भारताने प्रतिष्ठित एशिया टीम चॅम्पियनशिप जिंकण्याची ही पहिलीच वेळ. ठीक आहे, पहिल्यांदाच जिंकलेली आहे, त्यामुळे ही न्यूज महत्त्वाची आहे. तर मग कुठे झाली? तर मलेशियातील सेलंगोर येथे. हां, हे पण महत्त्वाचं आहे. मलेशियातील सेलंगोर येथे झालेली आहे. आणि कोणाचा पराभव केला? तर थायलंडचा केला. हां, आणि पहिल्यांदाच जिंकली आहे म्हणून ऐतिहासिक आहे. ठीक आहे, पुन्हा वाचते. भारतीय महिला बॅडमिंटन संघाने मलेशियातील सेलंगोर येथे झालेल्या फायनलमध्ये थायलंडचा पराभव करून बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद पटकावत इतिहास रचला. ठीक आहे, प्रतिष्ठित एशिया टीम चॅम्पियनशिप जिंकण्याची ही पहिलीच वेळ आहे. पुढे, आंतरजातीय व आंतरधर्मीय विवाहानंतर अनेक तरुण तरुणींना सामाजिक बहिष्कारापासून जीवघेण्या हल्ल्यांपर्यंतच्या घटनांना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर अशा दाम्पत्यांना सुरुवातीचा काही काळ सुरक्षित निवारा देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे सातारा जिल्ह्यात राज्यातील पहिले सुरक्षित आश्रयस्थळ उभारण्यात आले. ठीक आहे, पहिले सुरक्षित आश्रयस्थळ कशासाठी? तर जे आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह करतात त्यांच्यापासून त्यांना संरक्षण देण्यासाठी. तर कोणातर्फे आहे? तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे. कुठे आहे? तर सातारा जिल्ह्यात आहे. ठीक आहे, असे महत्त्वाचे पॉईंट्स मी रिपीट केलेले आहे. पुढचा पॉईंट बघू. भारतातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरची स्थापना ओडिशा येथे करण्यात आली आहे. भारतातलं पहिलं स्किल इंडिया सेंटर विचारलं <coughs> तर कुठे सांगायचं? ओडिशा येथे. त्याच्यावरची ट्रिक काय लक्षात ठेवाय? ओ my God काय स्किल आहे, हां, ओ my God काय स्किल आहे असं लक्षात ठेवून तुम्ही ओ फॉर ओडिशा आणि स्किलवरून स्किल इंडिया सेंटर असं लक्षात ठेवता. पुढे बघूया. उत्तर कोरियाने जमिनीपासून समुद्रात मारा करणाऱ्या नवीन क्षेपणास्त्र पडासुरी 6ची चाचणी केली. नीट लक्षात ठेवा, देश कोणता? North Korea. क्षेपणास्त्राचं नाव कोणतं? पडासुरी 6. आणि ते कसं आहे? तर जमिनीपासून समुद्रात मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. कसं लक्षात ठेवा सांगू का? पडासुरीचा सूर घ्या. सूर आपण काय म्हणतो? सूर मारतो आपण. सूर म्हणजे आता स्विमिंग किंवा डायव्हिंग कोणी केलं असेल तर माहिती असेल की सूर मार म्हणतं. म्हणजे आम्ही स्विमिंग करायचो तेव्हा आम्हाला माहिती आहे की सूर हा शब्द आहे, सूर काय सूर मारला असं. ठीक आहे. मग जेव्हा आपण उडी घेतो किंवा सूर मारतो पाण्यामध्ये तेव्हा कसं लक्षात ठेवायचं की जमिनीवरून पाण्यात जातो ना, जमिनीवरून पाण्यात जातो, म्हणून जमिनीवरून समुद्रात मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचं नाव काय? पडासुरी 6. आणि उत्तर कोरियाने म्हणजे कोणाचं आहे ते? उत्तर कोरियाचं आहे. ठीक आहे, पुढे बघूया. महाविद्यालयीन तरुणांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या 50व्या फिरोदिया करंडक आंतरमहाविद्यालयीन विविध गुणदर्शन स्पर्धेत COEP तंत्रज्ञान विद्यापीठाच्या संघाने सांघिक प्रथम पारितोषिक पटकावले. मिनको या सादरीकरणासाठी संघाने बाजी मारत फिरोदिया करंडकावर नाव कोरले. ठीक आहे, आता पुढे बघूया. पुढे आहे टायफॉईड यावर भारत बायोटेक कंपनीने टाईपबार ही लस विकसित केली. टायफॉईड साल्मोनेला टायफी या विषाणूमुळे होतो. ठीक आहे, टायफॉईड यावर कोणती कंपनी? भारत बायोटेक कंपनीने टाईपबार लस विकसित केली. टायफॉईड कोणत्या या विषाणूमुळे होतो? तर साल्मोनेला टायफी या विषाणूमुळे होतो. मी काय केलंय, जे काही विषाणूजन्य, जीवाणूजन्य आणि अजून काही डिसीजचे प्रकार आहे किंवा ज्यांच्यामुळे होतो, अशा ट्रिक्सच्या स्वरूपात मी हे व्हिडिओ फार पूर्वी बनवले आहेत, तुम्ही जाऊन ते बघू शकता. म्हणजे मग आपल्याला कळतं विषाणूजन्य रोग आहे का जीवाणूजन्य रोग आहे का अजून कवकजन्य रोग आहे की अजून कोणत्या अदर टाईप्स आहे. ठीक आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. पुढे ओडिशा राज्यामध्ये ग्रामपंचायत बँकिंगसाठी अम्मा बँक योजना सुरू करण्यात आली. आर्थिक समावेशनासाठी योजना राबवणारे ओडिशा हे भारतातील पहिले राज्य आहे. कसं लक्षात ठेवणार? ओडिशाचा ओ आणि अम्मा बँकचा अम्मा घ्या आणि म्हणायचं काय, ओ अम्मा ओ अम्मा, असं. ओ फॉर ओडिशा आणि अम्मा फॉर अम्मा बँक, असं लक्षात ठेवा. पण ट्रिक लक्षात ठेवा, नाही तर नुसतंच ओ अम्मा आठवेल तुम्हाला, नेमकं काय कशासाठी काहीच आठवणार नाही. तर असं नका करू. O for Odisha, Amma for Amma bank, नाहीतर मग खाली ते बरोबर तामिळनाडू आणि अजून केरळ वगैरे देतील ऑप्शन, तिथे आपण कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, ओ अम्मा बँक कोणाची आहे? ओडिशा राज्याची आहे. म्हणजे ओडिशा हे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. ओडिशा राज्यामध्ये ग्रामपंचायत बँकिंगसाठी अम्मा बँक योजना सुरू करण्यात आली. आर्थिक समावेशनासाठी योजना राबवणारे ओडिशा हे भारतातील पहिले राज्य ठरले. ठीक आहे, पुढे जपान आणि अमेरिका मिळून जगातील पहिला लाकडी उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. जपान आणि अमेरिका मिळून जगातील पहिला लाकडी उपग्रह, उपग्रहाचे नाव लिग्नोसॅट प्रोब. लिग्नोसॅट प्रोब यासाठी मॅग्नोलिया लाकडाचा वापर करण्यात आला आहे. लिग्नोसॅट मॅग्नोलिया, लिग्नोसॅट मॅग्नोलिया थोडं थोडं असं सेम सेम वाटतं ना, त्याच्यावरून लक्षात ठेवा. लिग्नोसॅट प्रोब आणि त्यासाठी मॅग्नोलिया लाकडाचा वापर करण्यात आला आहे. पुढे चार अध्याय आणि कसबा यासारखे सकस कलात्मक चित्रपट देणारे दिग्दर्शक कुमार शहानी यांचे फेब्रुवारी 2024मध्ये 83व्या वर्षी निधन झाले. साधा पण प्रश्न विचारू शकता, कुमार शहानी कोण होते आणि खाली देतील चार ऑप्शन, तर हे माहिती पाहिजे ते कोण होते, दिग्दर्शक होते किंवा चित्रपटाशी रिलेटेड होते. त्यांचे चित्रपट कोणते? चार अध्याय आणि कसबा, लक्षात ठेवा. पुढे नौदलासाठी 200 ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आणि त्याच्याशी निगडीत साहित्य खरेदी करण्यासाठी 19,000 कोटींच्या खर्चास केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली. ठीक आहे, पुण्यात. पुढे पुण्यात वन्यजीव न्यायवैद्यक प्रयोगशाळा राज्यातील पहिलाच प्रकल्प. ठीक आहे, पुण्यात वन्यजीव न्यायवैद्यक प्रयोगशाळा राज्यातील पहिलाच प्रकल्प. वन्य प्राण्यांच्या नमुन्यांचे विश्लेषण करणे हा या स्थापनेमागील उद्देश आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट, राज्यात QR कोडवरून कर भरणा करून घेणारी राज्यातील पहिली ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या दातेगाव तालुका हिंगोली ग्रामपंचायतीने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचा राष्ट्रीय पुरस्कार पटकावला. ठीक आहे, राज्यात QR कोडवरून कर भरणा करून घेणारी राज्यातील पहिली ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या दातेगाव तालुका हिंगोली, गाव कोणतं? दातेगाव आणि तालुका कोणता? हिंगोली. ग्रामपंचायतीने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचा राज्यस्तरीय पुरस्कार पटकावला. यकृताच्या कर्करोगावरील उपचाराप्रसंगी केवळ कर्करोगाच्याच पेशींना लक्ष्य करणाऱ्या अभिनव संशोधनासाठी शिवाजी विद्यापीठाच्या रसायनशास्त्र अधिविभागातील संशोधकांना भारतीय पेटंट मिळाले आहे. डॉक्टर शंकर हांगिरगीकर यांच्यासह संशोधक विद्यार्थी डॉक्टर ऋतिकेश गुरव व अक्षय गुरव यांनी हे संशोधन केले. ठीक आहे, पुढे बघूया. कोल्हापुरी चप्पलला मिळाला QR code. लिडकॉमच्या ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा जगातील पहिलाच प्रयोग यशस्वी. ब्लॉकचेन तंत्रज्ञानामध्ये वस्तूच्या उत्पादनापासून ते विक्रीपर्यंत प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवली जाते. जॅसिंथा कल्याण भारतातील पहिल्या महिला पिच क्युरेटर. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, जॅसिंथा कल्याण भारतातील पहिल्या महिला पिच क्युरेटर ठरल्या. भारतीय एंटरप्राइजेसचे संस्थापक आणि अध्यक्ष सुनील भारती मित्तल. भारतीय एंटरप्राइजेसचे संस्थापक आणि अध्यक्ष सुनील भारती मित्तल यांना ब्रिटनचा सर्वोच्च सन्मान मानद नाईटहूड प्रदान करण्यात आला. सुनील भारती हे हा सन्मान मिळवणारे पहिले भारतीय नागरिक ठरले आहेत. राज्य सरकार आणि गुगल यांच्यात नुकताच AI for Maharashtra हा सामंजस्य करार झाला. या करारानुसार नागपूर येथील भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्थेमध्ये देशातील पहिल्या अत्याधुनिक कृत्रिम प्रज्ञा AI centre of एक्सलन्सची स्थापना करण्यात आली. कुठे? नागपूर येथील भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्थेमध्ये देशातील पहिल्या अत्याधुनिक कृत्रिम प्रज्ञा AI centre of एक्सिलन्सची स्थापना करण्यात आली. ठीक आहे, पुढे राज्यात संरक्षण सामुग्री आणि यंत्रणांची निर्मिती वाढवून राज्यामध्ये डिफेन्स हब तयार करण्यासाठी पुणे, रत्नागिरी, शिर्डी, नागपूर या चार ठिकाणी डिफेन्स क्लस्टर उभारण्यात आले. प्रत्येकाने लक्षात ठेवा त्यांचं त्यांचा जिल्हा आहे की नाही ते. ठीक आहे, ज्यांचा जिल्हा असेल त्यांनी लक्षात ठेवा की आपला जिल्हा याच्यात आहे, ज्यांचा नाही आहे त्यांनी ते पण लक्षात ठेवा याच्यात आपण नाही आहोत. ठीक आहे, तर पुणे आहे, रत्नागिरी आहे, अहिल्यानगरमधील शिर्डी आहे आणि नागपूर या चार ठिकाणी डिफेन्स क्लस्टर उभारण्यात येणार आहे. पुढे पर्यावरणविषयक तक्रारीत प्रथम क्रमांकावर तमिळनाडू राज्य आहे, तर महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. पर्यावरणविषयक तक्रारीत प्रथम क्रमांकावर तामिळनाडू, महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर. चीनला शह देण्यासाठी भारत लक्षद्वीपमध्ये युद्धनौकांसह हवाई तळ तयार करण्यात येत आहे. या तळास INS Jatayu असे नाव देण्यात आले आहे. INS Jatayu नेमकं काय आहे असा प्रश्न विचारला तर आपल्याला माहिती पाहिजे. तर ते काय आहे? चीनला शह देण्यासाठी भारताने लक्षद्वीपमध्ये युद्धनौकांसह हवाई तळ तयार केले आहे, त्याला नाव दिलं आहे INS Jatayu. ठीक आहे. काय आहे ते? युद्धनौकांसह हवाई तळ. पुढे बघा, रिलायन्स आणि डिझनी इंडियाचे विलिनीकरण झाले. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि डिझनी स्टार इंडियाचे विलिनीकरण मूल्य हे जवळपास 70,352 कोटी रुपयांच्या आसपास आहे. रिलायन्स डिजिटलचा जिओ सिनेमा हे प्लॅटफॉर्म भारतातील क्रिकेट स्पर्धाचे स्ट्रीमिंग करणारा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म ठरला आहे. ठीक आहे. मुंबई महानगरपालिका वगळता इतर महापालिकांच्या प्रभागातील सदस्य संख्या 4 करणारे विधेयक नुकतेच विधानसभेत मंजूर करण्यात आले. नीट लक्षात ठेवा, मुंबई महापालिका वगळता इतर महापालिका ज्या आहेत त्यांच्या प्रभागातील सदस्य संख्या 4 करणारे विधेयक नुकतेच विधानसभेत मंजूर करण्यात आले आहे. तर अशा पद्धतीने परीक्षेला जाता जाता मधला आज आपला चौथा पाठ संपला आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये. धन्यवाद.